परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. आज एक ऑक्टोबर, आपल्या सर्वांचे प्राणप्रिय सद्गुरू स्वामी माधवनाथ यांचा जयंती दिवस. आजच्या या पवित्र दिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेने होईल. सद्भक्त सौ अर्चना दाते प्रार्थना सादर करेल.
नसे स्वप्न निद्रा निजागृती नाही, असे सहजतेने वसे सर्व देही. असुनी विदेही अमरत्वल्याला, प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. नाहीची करितो जगदृश्य भास, दावीची ठाई स्वरूप विलास. देऊनी प्रेमा शमवी जीवाला, प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. माधव सांगे रहा आनंदात, स्वये निश्चये होसी देहातीत. सदा तो विदेही स्वरूपी विराला, प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. माधव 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 नाम, स्मराचारी वाणी करी मोक्षधाम. रक्षील दावूनी अंती मुळाला, प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला.
कसे फेडू ऋण भव हा आटला, राहे दुरी परी हृदयस्थ बसला. विश्वासी व्यापुनी दासासी उरला, प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. माधव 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 गरजा, म्हणताची सरला नसे जन्म तुझा. मम रोम रोमी माधव भरला, मम रोम रोमी माधव भरला. प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला. प्रणिपात माझा सद्गुरु माधवाला. प्रणिपात माझा श्री गुरु माधवाला.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा. स्वामीजी असे थोर महात्मे होते. खरंच स्वामीजींचं जीवन असं परिपूर्ण होतं. परिपूर्ण या शब्दाची खरी व्याख्या स्वामीजींच्या जीवनाकडे बघितल्यावर लक्षात येते. अगदी लहान वयात घरची जबाबदारी आल्यापासून ते शरीराची विकलांग परिस्थितीतील देखील त्यांची दिमागदार व प्रबोधनाने परिपूर्ण अशी प्रवचने, सगळं एखाद्या परफेक्शनिस्टसारखं. त्यांचं अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व, प्रेमळ नजर, त्यांच्या सद्गुरूंवर, स्वामी स्वरूपानंदांवर असणारी त्यांची असीम निष्ठा, साधकांप्रती असलेला त्यांचा कळवळा, या व अशा अनेक गोष्टींमुळे मी खूप प्रभावित झाले. ते दिवस होते एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव सालचे. सद्भक्त सुधीर रामदासी यांच्यामुळे माझा आणि केंद्राचा स्वामीजींचा परिचय झाला. प्रथम माया अपार्टमेंटमध्ये जेव्हा मी त्यांना नमस्कार केला तेव्हा मी काय शिकते, कुठे राहते विचारून अत्यंत प्रेमाने मला येत जा असे म्हणाले. आणि परमार्थाची खूप ओढ होती असं नाही, पण येत जा हे स्वामीजींचे जादुई शब्द ऐकून मी खरंच येतच राहिले.
ते वाट कृपेची करीतू, ते दिशाची स्नेह भरितू, जीवातळी अंथरितू आपुला जीवू. खरंच माझी कुठलीही योग्यता नसताना मला त्यांनी जवळ केलं, मला त्यांनी आपलं म्हणलं आणि या आत्मज्ञानाच्या वाटेवर मला स्थिर केलं. त्यांच्या रूपाने चालते बोलते परब्रह्मच जणू आपल्यासमोर लीलाचरित्र करीत होते. बोधाच्या अंगाने तर ते हिमालय होते. त्यांची आंतरिक स्थिती त्यांनी रचलेल्या अभंगांमधून आपल्याला समजते. जसं की आनंदात न्हालो आनंदात न्हालो, गुरुकृपे करून या पूर्ण ब्रह्म झालो. एके ठिकाणी ते म्हणतात, निवांत राही ज्योत दिव्याची तैसे मानस झाले, गुरुकृपेने निर्मळ होवोनी शांत तेवत राहिले. तर अजून एके ठिकाणी सद्गुरु कृपेने झाला मज बोध, आता काही काज उरले नाही. हे आणि असे कितीतरी आहेत. तरी देखील माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीवर स्वामीजींनी कृपा केली व एकवीस जून एकोणीसशे ब्याण्णव साली मला अनुग्रहित केले. जेवढे माझे श्रवण घडत गेले तसे हळूहळू मला स्वामीजींना काय म्हणायचे आहे याचे आकलन होऊ लागले आणि अजूनही होते आहे. ते एवढ्या उंचीवर असताना देखील अगदी सामान्य युवकां सामान्यांसारखे युवकांसमवेत संवाद साधत. एकदा साधारण एप्रिल एकोणीसशे शहाण्णवमध्ये असेल, फिफ्थ पे कमिशनप्रमाणे माझा पगार वाढला म्हणून मी स्वामीजींकडे पेढे घेऊन गेले. स्वामीजी त्यांच्या पलंगावर पहुडलेले होते. मातोश्री सरलाताई देखील तिथे होत्या. खोलीच्या दारात गेल्यावरच अत्यंत प्रेमाने त्यांनी मला आत बोलावले. म्हणाले, ये ग ये, काय आहे तुझ्या हातात, कशाचे पेढे? तर मी म्हणले, स्वामीजी माझा पगार वाढला. किती पगार मग झाला आता तुझा? स्वामीजी आता पाच हजार रुपये पगार झाला. तर ते पटकन म्हणले, एवढूशी चिमुरडी आणि तुला काय करायचेत ग एवढे पैसे? मिश्किलपणे म माझ्याकडे बघत म्हणले, मला दे ह्यातले थोडे. तर मी पण लगेच त्यांना म्हणलं की स्वामीजी सगळे तर तुमचेच आहेत, थोडे का, तुम्ही सगळे घ्या. तेव्हा खूप छान हसले आणि म्हणाले, मला काय करायचे तेवढे पैसे, मी काय करू एवढ्या पैशाचं. तर तेवढ्यात सरलाताई पटकन म्हणाल्या की अगं आता तुला संसार उभा करायचा आहे, तर तुला घरातलं सामान, भांडी कुंडी बरंच काही लागेल. त्यावर पटकन स्वामीजी म्हणाले, आमच्या स्वयंपाकघरात जाऊन बघ, पूर्ण भांड्यांनी भरलं आहे तरी सरलाताईंना अजून भांडी हवी असतात. त्यावर सरलाताई म्हणल्या की अहो घरात जाई असते, लागतात. स्वामीजी कधी कधी पटकन सरलाताईंची अशी फिरकी घेत. त्या दोघांचे संवाद ना खरंच मोहून टाकणारे असत.
नंतर मला म्हणाले, कितीही पैसे मिळवले तरी दरमहा थोडे पैसे बाजूला ठेवत जा, अडीअडचणीला कामी येतात. चला चिमणे, ये आता, आनंदात राहा. स्वामीजींच्या ना काही पंचलाईन्स होत्या, उपनिषदातील महावाक्यच जणू, जसे आनंदात राहा. उपरणं झटकलं की निघालो याचा तर त्यांनी नुसता उच्चारच नाही केला, तर ते जगून दाखवलं. ते म्हणायचे, संसार उणे परमार्थ is equal to zero. तरुण साधकांवर त्यांचं विशेष प्रेम होतं, त्यांच्यावर त्यांनी अत्यंतिक विश्वास टाकला. तरुण साधकांसमोर प्रपंच उत्तम प्रकारे करताना परमार्थ देखील उत्तम करता येतो हे त्यांनी त्यांच्या जीवनातून दर्शवलं. कधीकधी कोणी तरुण साधक त्यांना भेटायला आला की अतिशय प्रेमाने म्हणायचे, ये बच्चा ये, असा पुढे ये. आणि धान्याच्या पोत्याचे उदाहरण देत साधकांना जागा करून द्यायला सांगायचे. आश्चर्य म्हणजे नेहमी जागा व्हायची देखील. स्वामीजी म्हणायचे, अशी मजा आहे बघा. म्हणायचे, काय समजलास बच्चा. अशा माझ्या स्वामीजींविषयी किती सांगू आणि काय सांगू. स्वामी माधवनाथांनी परमार्थातील भोंगळपणा, बुवाबाजी, कर्मकांड याला कधीही थारा दिला नाही. श्रीमद भगवद्गीता, उपनिषदे, ज्ञानेश्वरी, दासबोध यात सांगितलेल्या शुद्ध परमार्थाचा प्रचार व प्रसार त्यांनी केला. संप्रदायाच्या शुद्धीसाठी ते अखंड झटले. त्यांची त्यांच्या सद्गुरूंविषयी, स्वामी स्वरूपानंदांविषयी असणारी सद्गुरुनिष्ठा त्यांच्या कार्यातून लक्षात येते. स्वामी स्वरूपानंदांचे आंतरिक भाव ओळखून स्वामीजींनी त्यांचे पारमार्थिक कार्य योजकतेने वाढवले. आत्मदर्शन हेच जीवनाचे चरमलक्ष्य त्यांनी साधकांपुढे ठेवले. याच लक्ष्याच्या वाटेवरून चालणारे सद्भक्त डॉक्टर विजय काका आठले. पुण्यापासून खूप लांब जरी राहत असले तरी हे अंतर त्यांच्या व केंद्रामध्ये कधी आलेच नाही. ते व त्यांचं पूर्ण कुटुंब यांना स्वामीजींचा जवळून सहवास लाभला. आज जरा त्यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांचे मनोगत सद्भक्त श्री अनिरुद्धदादा देशमुख वाचून दाखवतील. आता बरी आहे त्यांची तब्येत, काळजी करण्यासारखं काही नाही, पण अनिरुद्धदादा वाचून दाखवतील.
श्रीराम परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंदाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. सर्वप्रथम या पावन दिवशी माझे भाव प्रगट करण्याची संधी दिल्याबद्दल मी केंद्राचा ऋणी आहे. गेले काही महिने या स्मरणात गेल्याने ते क्षण परत जगण्याचा, त्या वातावरणात जाण्याचे सुख मिळाले. परमपूजनीय स्वामी माधवनाथांचा अचानक आणि अनपेक्षित अनुग्रह झाल्याला बेचाळीस वर्ष होऊन गेली. आता जाणवते तो दिवस माझ्या आयुष्यातील खरोखरच सोन्याचा झाला.
अनुग्रहासाठी भागेश्वर निवासात सकाळी आठला पोचलो. सोबत मोठ्या भावाने दिलेले पूजा साहित्य होते. माझ्याबरोबर एक भगिनी होत्या. मी कोरी पाटीच घेऊन गेलो होतो. नाही म्हणायला साधारण साल चोपन्नमध्ये पूज्य रावसाहेब सहस्त्रबुद्धे महाराज यांचे जवळून झालेले दर्शन आणि धुमाळ बिल्डिंगमधला मिळालेला अल्पसहवास. पुढे मे महिन्याच्या सुट्टीत मामाकडे रत्नागिरी गेले असताना पावसला जाणे व्हायचे, तेव्हा मिळालेले स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन आणि एकदा स्वामीजींनी केलेली दोन तीन वाक्यांची विचारणा या त्याच्यातल्या जमेच्या बाजू. अनुग्रहाच्या वेळी पूजन पूज्य स्वामीजींनी एक कागद दिला आणि त्यातील प्रार्थना समजावून दिली आणि आम्हाला म्हणायला सांगितली. त्यानंतर ध्यानाची प्रक्रिया सांगून मग थोडा वेळ डोळे मिटून ध्यान करावयास सांगितले. मी नंतर डोळे उघडले तेव्हा माझ्याबरोबरच्या भगिनींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी मात्र कोरडाच होतो. नंतर स्वामीजींनी पूजा करण्यास सांगितले आणि नंतर आपले दोन्ही पाय पुढे करून त्यावर डोके ठेवून नमस्कार करण्यास सांगितले आणि पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. माझा अनुग्रह झाला. त्याच दिवशी रात्रीच्या गाडीने मी लांजाला परत गेलो. जाताना मोठा भाऊ अरुण याने दिलेले पूजनीय सोनोपंत दांडेकर यांची ज्ञानेश्वरी घेऊन गेलो. मग रात्री दवाखान्यातून उशिरा आल्यावर ज्ञानेश्वरी उघडून वाचून समजून घेण्याची खटपट सुरू झाली, पण काही जमत नव्हते. ध्यानाचाही प्रयत्न सुरू झाला. आणि त्याच वर्षी स्वामी माधवनाथ पावस यात्रेसाठी रत्नागिरीला आले. ते माझे मामा श्री आप्पासाहेब खेर यांच्याकडे उतरले होते. त्यामुळे आम्ही सगळे रत्नागिरीला गेलो. तेव्हा स्वामीजींचे सत्संग निरूपण याचा लाभ झाला. स्वामीजी तिथून गोव्याला जाणार होते. मोठ्या भावाने सुचवल्याप्रमाणे लांजाला घरी याल का असे विचारले. स्वामीजींनी घर कुठे आहे, रस्त्यापासून किती लांब आहे हे विचारले. राहते घर मुंबई गोवा हायवेला लागून असल्याने स्वामीजींनी अनुमती दिली. आम्हाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी स्वामींची वाट पाहत रस्त्यावरती उभा राहिलो. दोन गाड्यातून परमपूज्य स्वामीजी, मातोश्री सौ सरलाताई आणि अन्य साधक आले. आम्ही दोघांनी स्वामीजींच्या पायावर दूध पाणी घालून औक्षण केले. हिला बघून स्वामीजी म्हणाले, आनंदी दिसतेस, अशीच राहा. पोळ्या करताना भगवंताचे नाम घे म्हणजे त्या गोड होतील. स्वामीजी थोडा वेळच बसले होते, पण सगळे वातावरण मात्र भारून गेले होते. यथावकाश पत्नी सौ विभाचा अनुग्रह झाला आणि आम्ही दोघे बरोबर ध्यान करू लागलो. केंद्रात नुकतीच प्रकाशित झालेल्या ज्ञानेश्वरी ज्ञान किरणे या ग्रंथाचे आणि गोंदवलेकर महाराजांच्या प्रवचनांचे वाचन सुरू झाले. नंतर पुण्याला आल्यावर भावाबरोबर शेखर परांजपे यांच्या केंद्रात संध्याकाळी गेलो. तेव्हा सर्वांच्या बरोबर ध्यानाला बसलो. स्वामीजी आलेले नव्हते. थोड्या वेळाने मी डोळे उघडून बघितले तर किंचित अंधारलेल्या खोलीत स्वामीजी कोपऱ्यातल्या खुर्चीवर बसलेले दिसले. ते माझ्याकडेच पाहत होते. केंद्र संपल्यावर नमस्कारासाठी पुढे होऊन डोके टेकले आणि मला खूप हमसून हमसून रडू फुटले. माझे मलाच आश्चर्य वाटले. मात्र येताना भावाने काही दिवस राहायला सुचवले. मात्र दवाखान्यामुळे मला शक्य होते. एक मात्र कळले की भावजागृती हा स्वामीजींच्या शक्तीचाच प्रसाद आहे. पुढे हा अनुभवही नंतर आला. माझा दुसरा दवाखाना लांजापासून हायवेवर दहा किलोमीटरवर होता. तिथून मोटरसायकलवरून परत जात असताना मी मोठ्याने अभंग म्हणत असे आणि ते म्हणता म्हणता असेच भावाचे हवे येत असत. पण ही सारी त्यांची शक्ती आहे हेही समजले. लांब बसूनही स्वामीजींचे प्रेमकृपा आणि अस्तित्व असे जाणवत असे. नंतर मामाबरोबर पुण्याला आलो असताना विजय खांडेकरांकडे स्वामीजी मामाला भेटायला आले होते. तेव्हा थोडासा सत्संग झाल्यावर विजयने स्वामीजींना मी अभंग म्हणतो असे सांगितले. स्वामीजींनी मला अभंग म्हणायला सांगितले. तेव्हा मी चंदनासी परिमळ हा अभंग म्हणला. यावर आणखी एक अभंग म्हणायला सांगितला. मी देवा तुझा मी सोनार हा अभंग म्हणला. मग पुढे स्वामीजी केंद्रात मधून मधून अभंग म्हणायला सांगत. अभंग म्हणताना भाव अनावर होत, पण स्वामीजी सर्व सांभाळून घेत. आपल्या हातून तेवढीच अल्पस्वल्प सेवा होते आहे असं वाटून खूप बरं वाटे. दरम्यानच्या काळात स्वामीजींच्या बरोबर कुठल्या तरी